ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एआयचे तंत्रज्ञान प्रत्येक पत्रकाराला आत्मसात करावे लागेल, सम्राट फडणीस. एआयला कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणता येणार नाही, पण प्रत्येक पत्रकाराला एआयचे ज्ञान आत्मसात करावे लागणार आहे, असं मत दैनिक सकाळ पुणेचे संपादक सम्राट फडणीस यांनी व्यक्त केले. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या दशकपूर्ती व पत्रकार दिन पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. लोकसभा संसद सदस्य शाहू छत्रपती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संजय कुडावत विद्यापीठचे संचालक डॉक्टर विराट गिरी, बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लानी व मनोज साळुंके हे प्रमुख उपस्थित होते.
श्री फडणीस म्हणाले, तंत्रज्ञान आत्मसात न करणारे या क्षेत्रातून बाहेर पडतील. तंत्रज्ञानामुळे आपले काम निश्चितच सोपे झाले आहे, पण पूर्णपणे तंत्रज्ञानावर अवलंबून राहणे धोकादायक ठरेल. तंत्रज्ञानाचा वापर एका मर्यादेपर्यंत ठीक आहे. संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांना ए आय कार्यशाळेसाठी आमंत्रित करावे, असं त्यांनी सांगितलं. शाहू छत्रपती यांनी माध्यम प्रतिनिधींनी आपली भूमिका चोख बजवावी. कोल्हापूरच्या पत्रकारांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपला नावलौकिक मिळवला आहे. तसेच बदलते तंत्रज्ञान आत्मसात करत पत्रकारांनी यशाच्या दिशेने वाटचाल करावी, असं त्यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ संपादक मनोज साळुंके यांना जीवन गौरव, राहुल बामणे यांना उत्कृष्ट उपसंपादक, संजय कुडाळकर यांना उत्कृष्ट पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया, अशोक पाटील यांना उत्कृष्ट पत्रकार, बाळासाहेब कवडे यांना उत्कृष्ट सेवा पुरस्कार, दीपक मांगले यांना जिल्हा उत्कृष्ट डिजिटल मीडिया पुरस्कार व सातापा उर्फ बंटी पाटील यांना उत्कृष्ट छायाचित्रकार असे पुरस्कार देण्यात आले. खासदार शाहू छत्रपती व सम्राट फडणीस यांना श्री महालक्ष्मीची प्रतिमा देऊन संघटनेचे अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी त्यांचा सत्कार केला. रवींद्र पाटील यांनी स्वागत केले. संघटनेचे अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी प्रास्ताविक केलं. सचिव सुरेश पाटील यांनी अहवाल वाचन केले. यावेळी सदानंद कुलकर्णी, दगडू माने, भास्कर चंदनशिवे, धनाजी गुरव, निवास वरपे, बाळासाहेब चोपडे, प्रकाश तिराळे, सतीश पाटील, सागर लोहार, सर्जेराव निर्मळे, सलीम खतीब, विद्याधर कांबळे, अमित खांडेकर, धनंजय पाटील, अनिल तराळ आदी उपस्थित होते. पूनम चौगले यांनी सूत्रसंचालन केलं. उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.